नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. eKYC सुरू झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणी eKYC करत आहेत, परंतु eKYC करत असताना भरपूर अशा बहिणी आहेत आपल्या की त्यांना अडचणी येत आहेत, एरर येत आहे आणि प्रश्न बऱ्याच बहिणी विचारत आहेत की आम्ही eKYC केली परंतु वेबसाईट ओपन होत नाही आहे आणि एरर येत आहे, तर एडिट होऊ शकते का? आणि अजून बरेच असे त्यांना समस्या आहेत, प्रश्न आहेत. तर असे आपण आता सर्व प्रश्नांची उत्तरं आणि सर्व बहिणींच्या सर्व समस्यांवर आपण आता उपाय बघणार आहोत. तर बहिणी, माझ्या सर्व मैत्रिणी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच आपल्याला सर्व उत्तरं कळतील आणि सर्व समस्यांवर उपाय कळेल. चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच पुढची अपडेट तुम्हाला मिळेल. तर पहिला प्रश्न आहे, वेबसाईट सुरू होत नाही, वेबसाईट चालत नाही, असा बऱ्याच बहिणी प्रश्न विचारत आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना हे सांगायचं आहे की आता आपली ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटचे काम सुरू आहे. त्या वेबसाईटमध्ये काही गोष्टी या सुधारणा होत आहेत, त्यामुळे वेबसाईटचे काम सुरू आहे, त्यामुळे वेबसाईट थोड्या वेळासाठीही बंद असेल, त्याच्यामुळे तुम्हाला वेबसाईट ओपन होत नाही आहे आणि वेबसाईट ही लवकरच सुरू होईल, कारण की वेबसाईटचे आता आणि दिवसभर लोडही असतो, कारण की तुम्ही आता जवळजवळ 2 कोटी आपण बहिणी आहोत आणि अशा सर्व बहिणी आता या eKYC करत आहे, त्यामुळे वेबसाईटवर लोड आल्यामुळे वेबसाईट ही बंद केलेली आहे, बंद झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला eKYC जर करायची असेल तर तुम्ही रात्री उशिराने करा किंवा सकाळी सकाळी तुम्ही वेबसाईट सुरू करा, म्हणजे तुम्हाला eKYC व्यवस्थित आणि काही अडथळे न करता, काही अडथळे न येता तुमची eKYC पूर्ण होईल. तर दुसरा प्रश्न आहे, eKYC कोणी करायची, eKYC नक्की कोणी करायची आहे? तर eKYC ज्या बहिणींना हप्ते येत आहेत, म्हणजे आता ऑगस्टपर्यंतचे सर्व हप्ते ज्या बहिणींना आलेले आहेत अशा सर्व बहिणींनी eKYC करायची आहे. आणि ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्यापासून, म्हणजे काही बहिणींना जूनपासून हप्ते आलेले नाहीत तर काहींना फेब्रुवारीपासून हप्ते आलेले नाहीत, अशा सर्व बहिणींनी eKYC पूर्ण करायची आहे आणि eKYC complete करायची आहे. म्हणजे तुमचे जे काही हप्ते राहिलेले आहेत फेब्रुवारीपासून असू देत किंवा जूनपासून असू दे, म्हणजे तुमची eKYC पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे राहिलेले तुमचे सर्व हप्ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सगळ्या बहिणींनी सरसकट सगळ्या बहिणींनी ekyc ही पूर्ण करायची आहे. तर बघूया आपण आता पुढचा प्रश्न. बघा, लाडक्या बहिणींना मागच्या कालच्या व्हिडिओत पण मी सांगितलं होतं की हा जो पर्याय आहे की तुमच्या कुटुंबातील कोणी शासकीय विभागात किंवा सरकारी विभागात काम करत आहेत का, कार्यरत आहेत का. आणि दुसरा जो पर्याय आहे बघा, दुसरा पर्याय आहे तुमच्या कुटुंबामध्ये एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेत आहे का. तर या ठिकाणी तुम्हाला हो हा पर्याय निवडायचा आहे. तुम्हाला होय म्हणून इथे सिलेक्ट करायचं आहे, कारण इथे बऱ्याच बहिणी प्रश्न विचारत आहे की इथे आम्ही होय म्हणायचं की नाही म्हणायचं. तर या पर्यायाला तुम्हाला होय म्हणायचं आहे, कारण की तुमच्या कुटुंबामध्ये जसं आता नवीन GR आला होता त्या GRमध्ये पण म्हटलेलं होतं की तुम्हाला तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला असा तुम्हाला लाभ मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक कुटुंबात दोन महिलांना लाभ हा मिळणार आहे. आणि जर तुमच्या कुटुंबात यामध्येच जे दुसरं ऑप्शन आहे की तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी आहेत का किंवा शासकीय कर्मचारी आहेत का, तर तुम्हाला इथे कोणता पर्याय निवडायचा आहे. ॲक्च्युली इथे जो प्रश्न आहे हा प्रश्न काय दिलेला आहे तुम्हाला eKYC करताना, तिथे जो प्रश्न आहे की माझ्या कुटुंबात कोणीही शासकीय कर्मचारी नाहीत किंवा सरकारी कर्मचारी नाहीत, तर या ऑप्शनला सुद्धा तुम्हाला हो हा पर्याय निवडायचा आहे. म्हणजे तुम्हाला होय म्हणायचं आहे, म्हणजे तुम्ही पात्र होणार आहात आणि तुमची eKYC ही सक्सेसफुली होणार आणि तुम्हाला यापुढे लाभ मिळणार आहे. इथे जर तुम्ही नाही म्हटलं तर तुम्ही अपात्र धरल्या जाणार, कारण की इथे तुम्ही जर हा नाही पर्याय निवडला तर तुम्ही अपात्र होणार, कारण की सरकार गृहीत धरणार की तुमच्या कुटुंबात कोणीतरी सरकारी विभागात कार्यरत आहे किंवा शासकीय विभागात तुमच्या कुटुंबातील कोणीतरी व्यक्ती कार्यरत आहे असे सरकार गृहीत धरेल. म्हणून तुम्हाला हा जो पर्याय आहे, हे जो प्रश्न आहे, या प्रश्नाला तुम्हाला हो हा पर्याय निवडायचा आहे. तर सर्व बहिणी लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं नीट कळतील. आता पुढचा प्रश्न आहे, शासकीय कर्मचारी नाहीत या येथे होयच्या जागी नाही झाले. बघा, आता काही बहिणींची eKYC करताना चूक झालेली आहे. जसे की आपण आत्ता जो प्रश्न पाहिले, तिसरा प्रश्न, त्यामध्ये होतं की आमच्या कुटुंबात कोणीही शासकीय कर्मचारी नाहीत किंवा सरकारी कर्मचारी नाहीत. तर इथे काही महिलांनी काय केलेलं आहे, इथे नाही म्हटलेलं आहे.
तर तुम्हाला इथे काय पर्याय निवडायचा होता? होय पर्याय निवडायचा होता. तर आता हे तुमची चूक झालेली आहे. तर आता अशा वेळेला काय करायचं? तर अशा वेळेला तुम्हाला आता हा जो तुमचा eKYC तुम्ही केलेली आहे वेबसाईटवर जाऊन, तर आता तिथे तुम्हाला हे एडिट करता येणार नाही. त्यामुळे आता ही जरी तुमच्या हातून ही चूक झालेली असली तरी पण हरकत नाही, घाबरण्यासारखे तुमचे काही कारण नाही, कारण की तुमचा आधार नंबर तुम्ही हा दिलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका. प्रश्न आहे पाचवा, eKYC करताना चूक झाली तर एडिट करता येते का? जसं की आपण आत्ताच पाहिलं. आता जर तुमची eKYC करत असताना काही चूक झाली तर एडिट करता येते का? तर बघा, अजूनपर्यंत तरी eKYC करत असताना जर आपली काही चूक झाली तर एडिटचे ऑप्शन अजूनपर्यंत तरी वेबसाईटवर आलेले नाही. तर जसेही आपल्या या वेबसाईटवर, या पोर्टलवर eKYC करत असताना जर काही चूक झाली तर एडिटचे जर ऑप्शन आले, नव्याने काही जर सुधारणा केली वेबसाईटवर, तर आपण लगेचच आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेऊन येऊ आणि तुम्हाला लगेचच तसे आपण अपडेट देऊ. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेलच, तर काळजी नका करू. पुढचा प्रश्न आहे सहावा प्रश्न, पती आणि वडील यांचा आधार नंबर कशासाठी घेतला आहे? तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहोत, परंतु सरकारला आता आमच्या पतीचा किंवा आमच्या वडिलांचा आधार नंबर कशासाठी हवा आहे, कशासाठी मागत आहे? तर याचे उत्तर आहे बघा, जसं की आता जी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे तर त्या महिलेचा कुटुंबातील म्हणजे पती किंवा वडील, ज्या महिलेने आधार कार्डवर जसं तुमचं असेल, पतीचं नाव असेल तर पती, वडिलांचं नाव असेल तर वडिलांचं, तर तुमचं हे संपूर्ण जो डेटा आहे तो ट्रॅक केला जाणार. तुमची जी माहिती आहे ती सगळी ट्रॅक केली जाणार की तुमच्या कुटुंबातील पती किंवा वडील हे सरकारी विभागात कार्यरत आहेत का, तुमच्या नावावर फोर व्हीलर आहे का, किंवा तुम्ही आणखीन काही तुमच्या नावावर म्हणजे तुम्ही ITR वगैरे भरत आहात का. तर अशा पद्धतीने सरकारला तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून हा संपूर्ण डेटा सरकारला मिळणार आहे. त्यामुळे सरकारला तुमच्या वडील किंवा पतीचा आधार क्रमांक आवश्यक आहे, तो तिथे तुम्ही भरलाच पाहिजे. पुढचा प्रश्न आहे सातवा, एका कुटुंबात 3 महिला लाभ घेत असल्यास KYC कशी करावी? तर बघा, जर तुमच्या कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर तुम्ही इथे काय करायचं आहे, फक्त 2च महिलांची eKYC ही करायची आहे, एक विवाहित आणि एक अविवाहित.
जर तुम्ही दोनच महिलांची म्हणजे eKYC जर तुम्ही केली, एक विवाहित आणि एक विवाहित, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. नाहीतर तुमच्या कुटुंबातील समजा दोनपेक्षा जास्त चार महिला जरी असल्या तरी तुम्ही चारीच्या चारी महिला अपात्र होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या कुटुंबातील दोनच महिलांची eKYC करणेही अत्यंत महत्त्वाचे आहे. दोनच महिलांची eKYC करणं हे गरजेचे आहे. नाहीतर तुम्ही सगळ्याच्या सगळ्या, जर चार असू दे किंवा तीन महिला असू दे, तुम्ही सगळ्याच्या सगळ्या महिला अपात्र होऊ शकतात. तर याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. प्रश्न आठवा आहे, KYC झाली आहे का हे कसे बघायचे? तर KYC झाली आहे का हे बघण्यासाठी तुम्हाला त्याच वेबसाईटवर, ज्या वेबसाईटवर तुम्ही eKYC करत आहात त्याच वेबसाईटवर तुम्हाला जायचे आहे आणि त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही तेच जसं आपण eKYC प्रक्रिया करण्यासाठी जो फॉर्म आपण ओपन करतो तोच फॉर्म तुम्हाला पुन्हा ओपन करायचा आहे आणि नंतर तुम्हाला तिथे eKYC तुमचं आधार कार्ड नंबर भरायचा आहे, नंतर कॅप्चा कोड भरायचा आहे आणि मग नंतर तुम्हाला पुन्हा eKYCसाठी तुम्ही पुन्हा कार्यरत व्हाल तेव्हा तुम्हाला तिथे असे ऑप्शन येणार की लगेचच तुम्हाला तिथे म्हणजे वॉर्निंग दाखवतील आणि सांगतील की तुमची eKYC ही पूर्ण झालेली आहे. जसे की मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते आहे बघा, तुम्ही त्या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा तिथे तुम्हाला संदेश येणार. लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचे आहे, इथे तुम्हाला पुन्हा eKYC करायची आहे, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जर तुमची eKYC पूर्ण झाली असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने मेसेज येणार की वॉर्निंग आणि खाली दिलेला आहे तुमची eKYC ही पूर्ण झालेली आहे. म्हणजे तुम्हाला लगेच कळेल की तुमची eKYC ही पूर्ण झालेली आहे. तर अशा पद्धतीने सर्व बहिणींचे आपण सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. तरीसुद्धा लाडक्या बहिणींना काही प्रश्न असेल, समस्या असेल तुम्ही comment करा, आपण लगेचच त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ.